नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक आहे 86 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 703 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर, आवक आहे 5017 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव, आवक आहे 4140 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1426 रुपये, सर्वसाधारण दर 1340 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर, आवक आहे 9952 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणा, आवक आहे 3 क्विंटल, किमान दर 1900 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये.